एकदम मस्त आंबट, गोड, तिखट आणि लसूण आणि हिंगाच्या खमंग फोडणीचा तर घमघमाट पसरला आहे. मँगो सीझन स्पेशलमध्ये आज आपण करत आहोत मालवणी पद्धतीने aambyache rayte. त्यासाठी इथे मी थोडेसे झाडी आंबे घेतले आहेत. तुम्हाला जर रायवळ आंबे मिळाले तर ते तुम्ही वापरा आणि नाहीच जर मिळाले तर कोणतेही आंबे थोडेसे पिकलेले आंबट गोड असे वापरा. आधी मी यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. एक चमचा मी मोहरी घेतली आहे, दीड चमचा मालवणी मसाला, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, हिंग एक चमचा घेतला आहे, गूळ आणि हळद, कढीपत्ता, मीठ आणि आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी तेल. आता हे आंबे मी पाण्यात टाकून थोडा वेळ पाच दहा मिनिटं ठेवणार आहे, कारण ह्याला जरा डिंक लागलेला असतो, तो साफ करून घ्यायचा. आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे आंबे आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. ते आंबे उकडण्यासाठी मी एका पातेल्यात गॅसवर पाणी ठेवलं आहे, त्यात हे आंबे टाकून घेते. हे आंबे सहा ते सात मिनिटं उकळायचे आहेत आपल्याला. आंबा अशा प्रकारे जर फुटला की समजायचं हे छान शिजले आहेत. आता आपण त्याची साल काढून घेऊया. थोडंसं थंड झाल्यावर साल काढायची आहे. आणि हे साल काढल्यानंतर सालीला जो गर चिकटला आहे तो सुद्धा आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे आंबे सोलले आहेत, त्याचा गर काढून घेतला. असा गर काढून घ्यायचा आहे आणि हे आंबे आपल्याला हातानेच कुस्करून घ्यायचे आहेत. थोडा थोडासा गर त्यामध्ये काढायचा, म्हणजे ते चटणीसारखे होतील. आणि ह्या बाटा आहेत तेही आपल्याला ह्या रायत्यामध्ये वापरायचे आहेत, फेकायचे नाही आहेत. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी एक कढई मी गॅसवर ठेवली आहे, त्यात दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापलं की गॅस कमी करून मग मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की मग त्यात हा लसूण थोडासा ठेचून टाकूया आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. लसूण थोडासा लालसर झाला की मग अर्धा चमचा हळद टाकायची आहे.
आणि लागलीच आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. मी इथे मालवणी मसाला वापरला. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुमच्या रोजच्या वापरातलाही मसाला वापरू शकता, नाहीतर लाल तिखट टाका. आणि आता याच्यावर आपल्याला हे आंबे कुस्करलेले आहेत ते टाकून घेऊया. आता हे ढवळायचं आहे. आता यात आपण चवीपुरते मीठ टाकू आणि गूळ टाकायचं आहे. गूळ पण आपण आपले आंबे किती आंबट गोड आहेत त्यानुसार कमी जास्त करायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकूया. आता पाणी टाकल्यावर हे ढवळायचं आहे आणि गॅस मोठा करायचा आहे आणि तीन चार मिनिटातच उकळायला लागेल. छान उकळी आली की हे सगळे मसाला आणि आम गूळ सगळं एकजीव होऊन येईल. मग हे दोन तीन मिनिटं उकळत ठेवायचं आहे की आपलं रायतं झालं. हे रायतं मी माझ्या मामीकडून शिकले. हे रायतं भाकरी, चपाती, भाताबरोबर खा किंवा जेवणावर असंच तोंडी लावायला घ्या. उन्हाळ्याच्या दिवसात हे आंब्याचं रायतं असलं की सगळ्यांचे दोन घास जरा जास्तच जातात. तुम्हीही हे मालवणी पद्धतीने केलेलं रायतं जरूर करून बघा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.